Hello.
Good morning. सकाळी 6:30 वाजले, आज रविवार आणि आम्ही सकाळचं नेहमीप्रमाणे रविवारी फिरायला आलेलो आहे.
फिरायला चाललो.
आज काय चिऊ आली नाही आमच्यासोबत, ती अजून झोपली आहे, तर आम्ही दोघंच आलेलो आहे.
काय?
आणि ह्याचा काजूचा वगैरे वास यायला लागला आता.
हो, मोर बार आलाय त्याला मोर.
बाहेर आला तर पण आता माकडं लई त्रास द्यायला लागले त्यांना. आणि छान वाटते सकाळी सकाळी शांत.
हो, आंब्याला पण मोहर आलाय जरा जरा.
हा,
आंबे पण आता फेब्रुवारी मार्चपर्यंत आंबेचं सगळं कैऱ्या वगैरे येतात.
आता पुढच्या महिन्यापासून सगळं स्टार्टच होऊन जाईल, है ना?
हो, इकडे आंबे, काजू आणि करवंद तुझे, तू खातेस ते.
हा, किती छान झालेलं आहे पहा इकडे. बॅक कॅमेरा दाखव इकडे काजूची बाग.
यावेळेस आपण वेगवेगळ्या प्रकारचे करवंद दाखवू, लाल, पिवळी, पांढरी.
पिवळी.
म्हणजे पिवळीमधून पिवळी नाही का आपण याला खाल्ली होती कसोपला.
हा हा.
छान पिवळी पण असते ते मधून.
आणि थंडी कुठे गायब झाली तुमची?
थंडी ह्या वादळामुळं ते
थंडीच नाही.
थंडीच गायब झाली ती.
गेल्या रविवारी मी स्वेटर घालून आले होते, या रविवारी काहीच नाही.
हो,
इकडे पण किती छान आहे, किती मस्त वाटते ना.
इकडं बघा छान असं वातावरण झालंय. कॅमेऱ्यामध्ये असं कॅप्चर होत नाही जेवढे असतं.
हा, इकडेच वरती कर.
ही सगळी काजूची बाग आहे इथं खाली. खूप मोकळं मोकळं वाटतंय, पण तसं मधली काही प्लॉटिंग ते काहीतरी.
ते आता काहीतरी करायला लागते ना, रस्ता वगैरे, साफसफाई चालू आहे त्यांची.
हो, घर वगैरे बांधतात वाटतं, कन्स्ट्रक्शनचं दिसतं तिथं प्लॉटिंग पडली.
हा, मस्त.
छान इकडं निसर्गाला जपून आहे अजून पण सगळं. एक झाड तोडलं तर काही झाड लावतात इकडं,
हा हा,
त्यामुळे निसर्ग अजून आहे टिकून.
कोणतरी आलं.
ठीक आहे. असं कौलारू घर आहे तिथं.
छान इकडे घर आहे मस्त. किती शांत वातावरण आहे. कुत्री एक बघा ही मध्येच.
पक्ष्यांचा आवाज येतोय छान.
छान असं.
दिवसभर अशी शांतता असते इथं.
हा, दिवसभर लय शांत वातावरण आणि कोणीच नसतंय ना, माणसं तर कोणीच नसते.
हो.
क्वचित कोणीतरी एखादं दुसरं आलं तर. सगळे एकदा सकाळी जॉबला गेले ना, कोणीच येत नाही रस्त्याला. हे कुत्री पण आलेली आहेत कितीची आमच्यासोबत, बॉडीगार्ड.
मला तिकडे असं कॅप आहे ना.
इकडे कुत्रे लय आहेत हे ना ते.
हो.
चल.
नाही झालं. झाड जुनं आहे. सगळे आता साफसफाई केली आहे यांनी मस्त. आता पुढच्या महिन्यापासून आंबे लागायला चालूच होतील ना बारीक बारीक इकडं.
पावसानंतर. हो, कैरीच होती तयार आहे.
किती छान वाटते मस्त सकाळ सकाळी. आता चालताना लय छान वाटतं, पण आता वापस परत जाताना ना असे पाय भरून येते ना.
हो.
हे असं इकडून आलो आम्ही, असं ह्या रस्त्याने इकडे
हा फोटो का असं बघणार.
इकडून. आता इकडे जायचं. खरं कोकणात कोणी आलं ना मस्त सकाळी सकाळी फिरायला शांत वातावरणात.
समुद्र किनाऱ्यापेक्षा म्हणजे हे पण आहे निसर्ग. नुसतं समुद्र किनाराच नाही, असं पण सौंदर्य बघायसारखं आहे कोकणात.
हा, छान मस्त सकाळचं असं शांत फेरफटका, गुड मॉर्निंग वॉक.
कारण की
कारण सिटीमध्ये असं नाही भेटत. आम्ही सिटीला कंटाळून इकडं आलो, नाही एवढं छान वातावरण भेटत. हे असं छान निसर्गरम्य वातावरणात
पूर्ण शांतता आहे, असं वरती डोंगर आहे, वरती उंचावर आहे.
छान मस्त. चला आम्ही फिरून आहे ना जाऊन वरती बसतो आम्ही जरा थोडा वेळ मस्त शांततेत.
आता आम्ही बसलो इथं, एक बाकडा आहे असं बसण्यासाठी.
आलो आम्ही तिकडून फिरून.
हे बघा, असं इकडून आम्ही फिरून आलो, खाली गेलो होतो त्या रोडला. ह्या इकडं हे
लोक राहतो ना इकडे,
हो, काही काही घरं आहेत तिथं.
आणि या साईडला मग फिरायला.
आम्ही आम्ही इकडं फिरायला जातो खाली. जेव्हा नवीन आलो होतो ना या इथं, तर एकदम असं जंगल वाटत होतं आम्हाला, वाटलं इकडं जाता येतं का नाही, पण इकडं वाडे वस्ती पण आहे पुढं ना.
हा भरपूर आहे. आता इथंच घर आहे पण दिसत नाही आपल्याला.
ते झाडे एवढे वाढलेले, एवढं जंगल वाढलेलं आहे ना की असं वाटतं की इकडे घरं नसणार आहे.
<laughs> आम्ही पण पहिल्यांदा विचारूनच गेलो होतो नाही जाता येतं का म्हणून.
पहिल्या दिवशी आम्ही इथं बघितलं, खाली इथं आलो होतो तर संध्याकाळ होते ना, तर लवकर झाडं जास्त असल्यामुळे अंधार दिसत होता.
हा छान वाटतं पण सकाळी सकाळी असं.
हो.
आणि आता फिरून आलो, आता भाजी आणायला जायचं. आता रिक्षावाल्याला फोन करायचं आणि मग रिक्षा आली की मग जायचं, कारण इकडं आता काही बस वगैरे काहीच नसत्या.
हम्म. हो, मग रिक्षा नंबर घेऊन ठेवले दोघा तिघांचे.
हा, मग त्यांना कॉल करून सांगावं लागतं, मग जायचं.
हम्म.
आता मग पिशवी पिशवी आम्ही सोबतच आणलेली आहे. कुठे आहे ती?
आहे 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 ठेवलेली पिशवी आणि त्याचे पर्स.
<laughs> पिशवी आणि पर्स. हम्म.
हम्म.
चला. तर मग
इथं बसलं की पक्ष्यांचा आवाज ऐकायला छान वाटतं.
हा, मस्त छान वाटतं.
आपण जरी शांत बसलो ना तरी.
आणि इतका चालून आलं ना, सगळा थकवा निघून जातो.
हो, आणि सगळे चढ उताराचे रस्ते ना, म्हणजे इकडं डोंगरच आहे, डोंगरच आहे पूर्ण.
हा, थोडं जरी चाललं ना थकवा येतो.
हम्म.
तर आता 7 वाजले, रिक्षावाल्याला बोलवू आणि मग भाजी वगैरे आणू. आणि मग बघू आजचं. आज डीमार्टला पण जायचं ना.
हो, डीमार्टला आपण लवकर जाऊया, म्हणजे गर्दी राहणार नाही आज संडेची.
हा, असते आता सगळ्यांचे पेमेंट वेमेंट झाले, त्यामुळं गर्दी तर असणारच.
हो.
जाऊ डीमार्टला.
हम्म.
आमचा रिक्षावाला पण इकडेच राहतो, एक रिक्षावाला इकडे राहतो.
एक रिक्षावाला हा या रस्त्याला राहतो.
कुठे गेला तो रस्ता? हा, ह्या रस्त्याला राहतो. पण आता त्याला नाही बोलवणार आता आम्ही, दुसऱ्या आमच्या घराजवळच्या रिक्षावाल्याला.
हो, कारण की हा जरा.
झोपलेला आहे आता, हे उठत नाही लवकर.
हो.
आणि त्याला डीमार्टला हा रात्री लेट येतो.
तो लेट रात्री लेटपर्यंत तो गाडी चालवतो रिक्षा.
हा, त्यामुळे तो लेट उठतो.
त्याला लेट होतो यायला.
तसं काय फोन केला की येतो, पण कशाला उगाच त्रास.
हो.
आता घराजवळच्या याला बोलवायचं आणि मग जायचं.
हम्म. परत इथं ते म्हणजे ओळख असल्यामुळं पण आणि त्यास वेटिंग वगैरे मीटर घेत नाही. हे जर सिटीमध्ये आपण वेटिंग जर का केली गाडी.
हा हा, थांबवलं तर वेटिंग घेते ना.
हो.
इथं तसं ओळखीने घेत नाही.
इथं
ते पोपट आहेत काय?
नाही, पोपट नाही, ते एक पक्षी आहे, नाव नाही आठवत आहे.
इथं वेगवेगळे भरपूर पक्षी बघायला मिळते ना.
हो.
ते आणखी कोणता तो इथं असतो तो, ते जोडीने, हा हॉर्नबिल.
हॉर्नबिल, हॉर्नबिल. ते एक जोडीने उंच झाडावरती बसतो, तो छान पक्षी बघण्यासारखा.
हा, आणि ते उंचच झाडावर असतो जास्तीत जास्त, पण जोडीने फिरते आणि भरपूर दिसते ते. आणि असे वेगवेगळे पक्षी कितीचे आहेत आहे ना तर.
हम्म. हो, रात्रीचं तुम्हाला घुबड पण बघायला मिळतो तो.
हा, घुबड. <laughs>
हो, तो पक्षी मिळतोच मिळतो. आता त्याला घुबडाला काय म्हणतात आता?
घुबडच म्हणते ना मराठीत.
घुबडच म्हणतात. हो, ते भरपूर बघायला मिळते, मला भरपूर वेळा मिळाले.
मी अजून नाही पाहिला, कारण तू जॉबवरून येताना तुला दिसत असेल.
हो.
आणि
जेवढे पण सरासरी जंगली जेवढे जेवढे पक्षी आहेत ना, कोकणात आढळणार तुम्हाला.
हा, आणि वेगवेगळे पण आहे.
आणि
अशी एवढीच एक चिमणी आढळती, एकदम लाल, एकदम लाल असते ती.
हो.
एवढी छोटीच असते त्याचं.
हो, भरपूर पक्ष्यांचं नाव नाही येणार लक्षात, पण
हा,
बाकी भागापेक्षा इकडल्या पक्ष्यांचं रंग आणि हे भरपूर असा.
हा, आणि छान दिसायला.
हो.
कलर वगैरे छान आहेत. एक पिवळ्या कलरचं हे पाहिजे, पिवळ्या आणि ब्लॅक असे कॉम्बिनेशन छान आहे ते मस्त.
हो, एक पिवळा कलरचा. हो. हो, तो एक येलो ब्लॅक कधी दिसलं कॅमेऱ्यात तर टिपू आपण त्याला.
हा, असं एवढं कॅमेऱ्यात दिसत नाही ना ते, म्हणजे आपण एवढं प्रोफेशनल नाही ना त्याला असं लगेच कॅप्चर करायला.
हो. आणि एक आहे शिट्टी वाजवणारा पक्षी, बघितला तर नाही त्याला आम्ही, पण सकाळी जेव्हा जातो ना इकडं खाली गेलो की जंगलासारखं आहे, तर तो असा कंटिन्यू 2-3 प्रकारची शिट्टी वाजवतो.
हा.
आणि छान असं गडद आवाज आहे त्याचा असा तिथं गेलं ना.
आता इथं पण तीन पक्षी बसले, एवढे एवढे छोटे एक दोन आहेत आणि मोठा एक आहे, पण त्याचे पण कलर असे वेगळेच आहेत.
होय त्या.
पोपटासारखं दिसते. हे दोन छोटेवाले आहेत ना, पण ते वेगळं आहे.
नाही, त्याचं नाव लक्षात येत नाही माझ्या, पण तो दुसरा आहे ना, त्याला होलगं म्हणते मराठवाड्यामध्ये. तो पारव्यासारखा दिसतो, पण पारव्याचं छोटं व्हर्जन आहे थोडं थोडं.
हा.
तर होलगं असतं ते हू हू करतो म्हणून त्याला होलगं म्हणते वाटतं आमच्या इकडं. पण तो.
हे किती छोटे छोटे छान दिसते ते.
हो, ते हवेतले किडे खाते ते पक्षी, कोणाला माहिती असेल तर सांगतील ते.
आणि मच्छर तर लय. हम्म.
हवेतले उडून उडून असे पक्षी हे खाते, पतंगासारखं त्याची शेपूट असते. त्याला आमच्या इकडं पतंग का काहीतरी असं म्हणतात वाटतं.
हम्म, छान मस्त.
छान आहे. भरपूर पक्षी आम्ही आल्यापासून एवढे हॉर्नबिल तर भरपूर वेळा बघितला आम्ही.
हा, भरपूर इकडे खाली येते भरपूर, घराजवळ दोन तीन वेळेस पाहिलं, पण इकडे खाली असते.
पक्षीप्रेमी, होय, पक्षीप्रेमी आहे ना कोकणामध्ये स्पेशल इथले पक्षी टिपण्यासाठी येतात, कारण की इथे इतके व्हरायटीज मिळते पक्ष्याची की भरपूर.
हम्म, भरपूर राहते. ते फोटोग्राफी राहते वाले राहते ना ते.
हो. हम्म. येतात त्याच्यावरती अभ्यास करण्यासाठी किंवा त्यांना फोटो टिपण्यासाठी येतात ते भरपूर.
हम्म.
आम्ही पण येतो तर आम्हाला पण बघायला मिळतात भरपूर. इथली खारुताई जी आहे ती नॉर्मलपेक्षा थोडी म्हणजे हो आप
हा, वेगळी असते, आपल्याकडे छोटी असती आणि इकडे जराशी मोठी जाडीला, तिची शेपूट वगैरे लय जाड असते.
हो, आणि जरा लालसर असते ती.
हम्म.
इथल्या मातीमुळं लाल असते की काय, कारण की इथला जो पिंपळाचं झाड आहे तर पिंपळाचे जे पानं आहे तर गडद उगवताना गडद लाल असते.
हा,
गडद म्हणजे असं
एकदमच लाल असते ते, गडद लाल.
हो. आणि त्याचे पानांवरती पण शिरा भरपूर जाड असते.
हम्म.
इकडल्या झाडांमध्ये पण भरपूर वेगळेपणा आढळतो.
हा.
जमिनीमुळं, जमिनीतल्या कंटेंटमुळं असेल मे बी, आणि जवळच समुद्र के असल्यामुळं पण असू शकतं काही भाग.
समुद्र खरं हाय छान वाटतच, पण समुद्रापेक्षा अशा ठिकाणी असं जंगलात छान वाटतं मस्त फिरायला.
हो.
त्याला किती वाजले?
तर हो, इथं लोकल असलं ना तरच हे गोष्टींची मजा घेता येते.
7 वाजून गेले. हा, नाही मग लोकांना बाहेरून आले राहण्याचं पण अवघड आहे.
बाहेरून आलं की हो, नाही नाही नाही, हॉटेलमध्ये पण राहिलं नाही तर आसपास रत्नागिरीत जरी सकाळी लवकर उठून जर आले ना या भागामध्ये तर फिरू शकता.
कुठं राहणार आहे? हा, माहिती पाहिजे.
हो, आणि हे आपलं हा काय जाण्या येण्याचा रस्ता आहे बघ, तिकडं खाली गाडी पण चालली आहे. हा जाण्या येण्याचा रस्ता आहे, त्यामुळं कोणाचं हो,
इथं गाडी बंद करते इथं <laughs> आणि डायरेक्ट घरापर्यंत जाते. चला आता वेळ.
हा जाण्या येण्याचा रस्ता आहे, कोणी पण येऊ शकतं. असं काही नाही की टुरिस्ट इकडं जाऊ नाही शकत, असं काही नाही. फिरायला पण आले तरी जाऊ शकतं. असं सकाळी मस्त वातावरण असतं. आता आपण आज
बघू आता, रिक्षावाल्याचा कॉल आला होता, ते येत आहेत, तर आम्ही तोपर्यंत पुढं बस स्टॉपपर्यंत चालत जाऊ, मग येतील ते.
हो.
चला मग भेटू रिक्षातच आता.
हो.
चला. आता आम्ही आलो दुकानात. ही कबूतर कशी उडते पहा आता. आवरलेलं आहे स्वयंपाक वगैरे, कारण काहीच दाखवता आलं नाही, आज लईच गडबड होती. पाणी वगैरे भरायचं होतं आणि आता डीमार्टला पण जायचं.
डीमार्टला जायचं.
आता रिक्षावाले येतील, त्यांनी आता कॉल केला होता, तर आता डीमार्टला जाऊन येऊ सामान घेऊन.
हो, चला.
आज काहीच झालं नाही दाखवायचं.
दुपारी कुठलंच काम शूट नाही करता आलं काहीच.
<laughs> हा, शूटच नाही करता आला आम्हाला, वेळच नाही भेटला, कारण डीमार्टवरून जाऊन डीमार्टमध्ये तर करू देत नाही शूट.
हो.
आणि त्याच्यानंतर मग येऊन जेवून आम्ही झोपूनच गेलो.
हो,
आणि आता मग संध्याकाळचे 5 वाजले, तर आता जरासं बाहेर फिरायला जाऊ
फिरायला म्हणजे आता हो, आणि काहीतरी खरेदी, माझे birthday gift.
समुद्राच्या कडेला, बीचवरती. Birthday gift, <laughs> birthday surprise gift.
हो, सरप्राईज माझ्या समोर सरप्राईज घेणार आहे.
हा, पण दुसरं एक सरप्राईज आहेच ना की.
काय?
<laughs> ते येईल 13 तारखेला.
मला नाही काय माहिती ते.
हा, ते तुला कसं माहिती होईल ते येईल आल्यावर सांगते मी, आल्यावर व्हिडिओ बनवते, रिएक्शन घेते मी, कसं काय काय वाटतं.
सांगायचं ते. बरं बरं. ठीक आहे, ठीक आहे.
हा, चालेल, जात जाऊन येऊ आपण, बघू
हम्म.
कसं वाटतं.
छान वाटतंय.
आहे ना, छान आहे ना.
हम्म.
इकडच्या लाईटीत इकडे जरा कमी लाईट आहे रे.
इकडं एवढी फिटिंग घालतो नाही ना.
छान ना?
आता लेडीज आहे.
छान ना? छान कलेक्शन आहे यांचं, मस्त लेडीज वेअर पण. पण थोडी प्राईस जरा जास्त आहे, पण छान. हो.
हम्म. मला लक्षातच नाही.
आले वाटतं, आवाज येतो. छान वाटते पाहिजे ना, किती मस्त वाटते गं हे बघ.
मी ते त्याच्यामुळे फोटो काढला ते.
मस्त वाटतं ना, छान संध्याकाळ सनसेट. सनसेट झाला, आम्हाला यायला वेळ झाला. मस्त वाटते. वरती घे वरती. थांब थांब. छान तिकडं समुद्र, तिकडं आम्ही आलो भुट्टा खायला.
मक्का मक्का.
मग मग
शब्द लवकर आठवत नाही, जे आलं तोंडात तेच बोलायचं.
छान झाले ना वातावरण आज.
हो. व्हिडिओ करतोय हा.
छान आहे.
एक एक काढून नको खाऊ.
अरे मग तसं मग तोंड नाही खराब होऊन जात, असं छान दिसतं.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
चला आता तिकडे जाऊन बसू आपण.
चला. काय मांडवीमधून आता आलोय.
हा, फिरून आता आलो. लय वेळ छान वातावरण झालं होतं.
थंड वातावरण झालं आता जरा.
हा, थंडी आता हे झाली. आणि हे तुमचं बड्डेचं गिफ्ट, त्यासाठी मी व्हिडिओ चालू करायला आला होता.
बड्डेचं. होय, बड्डेचं गिफ्ट महिना पहिलेच देऊ लागले, अजून यायचा बड्डे.
हा. नाही, 15 दिवस. हे तुमचं बड्डेचं गिफ्ट.
हो, टॅवेल टोपी नाही खांद्याला टाकू लागली.
<laughs>
शर्ट आहे हा शर्ट. छान कॅन्टाबिल म्हणून आहे ब्रँड कुठला.
छान आहे, बघू कसा वाटतो आता घातल्यावर.
त्यांच्यात घेतला.
ते सुद्धा छान दिसतात का, कापड पण छान मऊ आहे एकदम.
सॉफ्ट आहे. 9 वाजले 5ला गेलेलो आपण मांडवीत बसून.
हा, तर मग कसं काय वाटला ब्लॉग सांगा.
कंटाळा येत नाही तिथं बसायला मांडवीला बसायला.
<laughs> हा, छान वातावरण तिकडं मस्त गार आहे ना, त्यामुळे छान वाटतं. तर मग आता जेवायचं आहे अजून, जेवण करू आणि मग उद्या भेटू.
होय.
बाय, गुड नाईट.
आज काय फक्त पनीर आता मार्गशीर्षमुळं.
हा हा, पनीर तिथं जरा थोडं आम्ही खाऊन आलेले.
काय पाणीपुरी खाल्लंस ना तू?
होय.
हा, आणि मी दहीपुरी.
आणि मक्का.
हा, मक्का खाल्ला.
हा.
चालेल, आता उद्या भेटू.
हो, चला, bye.
Good night.
Good night.